हे बघा, एक नंबर झालं बघा कोकणी पद्धती आपल्या, एक नंबर. तुम्हाला पण मासे वसे तळायचे असतील तुमच्या घरात तर मला बोलवा, मी येईन तुमच्याकडे अवश्य मासे तळायला. नमस्कार मंडळी, Sangameshwari amar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमर तुमचं सर्वांचं एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतोय आजच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतोय ते म्हणजे मासे फ्राय करायचे आहेत आणि मासे फ्राय करायचे व्हिडिओ आपण भरपूर बनवलेत आणि आज आपण पुन्हा एकदा म्हणजे टोल मासा आणला आहे, त्यानंतर दांडोसा आहे आणि कोळंबी आहे. ती कोळंबी आता आजी कधी बनवते त्याच्यावर आहे. नंतर आपल्याला टोल मासा आणि दांडोसा मासा हा फ्राय करायचा आहे. तर ह्याचा व्हिडिओ जो होता तो एक शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, तो पण आपल्या चॅनलवर येईलच. पण मंडळी, आजचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे मासे फ्रायचा. सो आजच्या व्हिडिओमध्ये मासे फ्राय करतो आहे. सो जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला, आधी पहिला विस्तव पेटवून घेऊया. आहे पाठीमागचा भाग, हे आमच्याकडे कोंबडी आहेत पाळले, त्याच्यामुळे थोडी घाण वगैरे करतात. आधी पहिला आधी पण लाकडं घेऊया. त्याची चूल आहे आणि या चुलीवर आपण आज जेवण करणार आहोत. बसायला स्टूल घेतला आहे. हे आईस्क्रीमच्या कागदावर पेटायला चांगली मदत होते. चूल पेटवून घेतली आहे पहिलीच आणि जरा त्याच्यामध्ये प्लास्टिकवर टाकलं, त्याच्यामुळे धूर येतोय, कारण आपल्याकडे जास्त म्हणजे गावाला रॉकेल भेटत नाही, त्यामुळे प्लास्टिकवर आपल्याला विस्तव पेटवावा लागतो. हे बघा आमची चूल कशी आहे आणि घरचा परिसर. त्यानंतर इकडे पाठीमागे आपल्याकडे केळी आहेत. मस्त आज आपल्याला इथे मच्छी तळायची आणि आई आतमध्ये सारण बनवते मस्तपैकी. मच्छी तळण्याचं काम हे माझ्याकडे असतं. इकडे विस्तव रमतोय तोपर्यंत आपण तिकडं जे आपल्याला मच्छी तळायचे ते याचा आपण मॅरिनेट करून घेऊया. तोपर्यंत ती आपण एक हे बघूया. तोपर्यंत विस्तव चांगला रमू दे, चांगला पेट.
आईने गॅसवर मच्छीचा रस्सा टाकलेला आहे.
आई तिकडे काहीतरी बोलते, आई काहीतरी बोलते, ते आपल्याला ऐकायला जायचं आहे. तो इकडे जरा विस्तव चांगला रमू दे,
रस्सा टाकलेला आहे.
तुला झाडं टाकून. आणि मला इकडे चांगलीपैकी मस्तपैकी मासे तळायचे आहेत, त्यामुळे इकडे जरा विस्तव चांगला रमू दे मस्तपैकी, निखारे चांगले होतेत.
मंडळी इकडे आईचं सारण झालेलं आहे. काय काय टाकलं ह्याच्यात आई?
वाटण टाकलंय, लाल तिखट,
ही आई तुम्हाला माहितीच असेल, आपल्या चॅनलवर होत असतेच. <laughs> हा
लाल तिखट, लाल तिखट, हळद, मीठ,
हा बोला. कोथिंबीर, वा.
वरून कोथिंबीर पेरायची. हे
दांडोसा आणि टोलाचा मस्तपैकी सारण झालेलं आहे. आणि तिकडं माझा विस्तव पण चांगला भेटलेला आहे. ते आपल्याला तुम्हाला म्हणजे जास्त म्हणजे मासे तळण्याचं आहे ना, ते माझ्याकडे तुम्हाला बघायला भेटेल.
हम्म.
<clears throat>
माझ्याकडे रशाचं डिपार्टमेंट आहे आणि अमरचं मासे तळायचं डिपार्टमेंट अमरकडे आहे.
आणि मासे तळण्याचं वा, मस्त एकदम झालेलं आहे आणि एकदम जबरदस्त. आज संडे स्पेशल व्लॉग आहे हा, त्यामुळे मस्त जेवायला वगैरे या मंडळी, एकदम दणदणीत झालेलं आहे आईच्या हातचं. आणि माझी आता तिकडे मासे तळायचं डिपार्टमेंट चालू आहे. ते जे मासे तळायचे आहेत ते बघा, आपल्याकडे एवढे पीस आहेत आणि एवढे पीस आपल्याला आज तळायचे आहेत. त्याच्यामुळे इथं ह्याच्यातच मॅरिनेट करतेस.
हम्म.
मग तळून पीस ठेवू कशात?
हा,
तळून पीस ठेवू कशात?
कशात म्हणजे देते मी तुला.
ते हे देतेस काय? एवढे पीस आपल्याला तळायचे आहेत, त्याच्यामुळे जेवण आज भरपूर आहे. आज जेवायला तुम्ही भरपूर या. सांग जेवायला या म्हणून, ही सांगत नाही बघा.
अर्धे अर्धे पीस तुला न्यायचे आहेत ना, म्हणून जास्त मच्छी, बाकी काही नाही. एवढं काय आपण खात नाही म्हणा.
लिंबू लिंबू आहे ना?
लिंबू दे, हळद दे, हळद आणि मीठ दे, हातावर काढून दे. अजून दे, एवढी खूप कमी दे, सगळी दे. मीठ दे.
मीठ घेतो बस.
दे, भरपूर दे, आणखीन दे.
एवढं मीठ?
अख्खा चमचा भरून दे. मिठाला तर टेस्ट असते खरी.
बापरे.
एवढं जास्तच दिलंस ना.
तिकडं ठेव, तिकडं ठेव, काढून ठेव. तूच म्हणणार टाक म्हणून.
ठेव.
आणि हे पीठ वगैरे
देते मी सगळं. हे आधी हे होऊ दे, मुरू दे.
चांगलं मॅरिनेट मुरू दे चांगलं. विस्तव चांगलं तापलेलं आहे आणि आई आता तवा ठेवते. मस्त, वा काय दिसतंय एकदम मस्त. हे बघ आई, बघ मग बनवते कसं छान दिसतंय.
तापू दे चांगला. हम्म.
आणि तेल तेल बिल सगळं आणतेस ना तू.
तेल वगैरे सगळं आहे.
आणि एवढा एवढा विस्तव बाद झाला ना?
तवा तापू दे चांगला.
हो चालेल. मंडळी तवा तापलेला आहे आणि 4 चमचे आपल्याला तेल ओतायचं आहे. आणि पिशवी काढून ठेवू काय?
हम्म.
अहो, ती पिशवी याच्यात जाईल पूर्ण.
कढीपत्ता टाकतेस काय? तीन तीन झाले, तीन झाले, चार. शाबाश. तर मंडळी, मी आज बनवतोय ते म्हणजे मच्छी. आणि मच्छी जी होती ती आपण मॅरिनेट करायला ठेवली होती. त्यामध्ये आपण काय ते आपले मीठ आणि हळद आणि लिंबू लावलं. आणि आता आपल्याला हे जे आहे ते आपलं हे बघा, कसलं आहे पीठ आहे आणि मसाला आहे, तांदळाचं पीठ आणि मसाला आहे.
तांदळाचं पीठ.
आणि याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी लावायचं आहे. आणि तिकडं आपला विस्तव पण चांगला हा होतोय. हे बघा, असं करायचं, असं करायचं, सगळं मस्त घुसळून ठेवायचं. त्याच्या आतमध्ये मुरलेला ऑलरेडी. आणि हे बघा, हे असं एक एक पीस सोडायचा.
विस्तव कमी कर.
विस्तव जरा कमी करून घेऊया, म्हणजे आईने गॅस कमी करायला सांगितलं आपल्याला. बस झाला.
बस, राहू दे, खाली पडली तरी चालेल, हात भाजशील.
चला, सावकाश आपल्याला टाकायला लागतं.
सावकाश, तोंडावर येईल ते उडेल.
हे बघा, असं आपल्याला सोडायचं एक एक पीस. आईचं तिकडं मस्तपैकी कालवण बनवून झालेलं आहे आणि माझं इथं मच्छी तळायचं काम सुरू झालेलं आहे. हो, कॅमेरा पण जरा इकडे या, जवळ या. बघा, हे पीस असे मस्तपैकी होतात. भारी पैकी. आज मस्त आपला संडे आहे आणि संडेच्या दिवशी मच्छी तळायचा एकदम जबरदस्त बेत झाला आहे. हे बघा,
सावकाश, तोंडावर उडवशील.
चौकात सोडायचं जेणेकरून तेल वगैरे कसं हे खाली हे जोरात आहे विस्तव, आणि त्याच्यामुळे जरा तेल वगैरे अंगावर उडण्याची फार शक्यता असते. आता हे बघा, एक नंबर झालं बघा कोकणी पद्धती आपल्या, एक नंबर. तुम्हाला पण मासे वसे तळायचे असतील तुमच्या घरात तर मला बोलवा, मी येईन तुमच्याकडे अवश्य मासे तळायला. हे मासे तळायचं माझ्या आईमुळे हे माझ्याकडे आलंय.
<laughs>
जरा मग विस्तव लावूया खाली,
अजून दोन राहतील, जवळजवळ कर. चिमटा आणून देते, थांब.
चिमट्याची काय गरज नाही, हाताला तळणाऱ्या माणसाच्या हाताला नाही काय लागत.
टाक टाक.
हे दांडवशे आहेत, त्याच्यामुळे हे दांडवशे पटकन झाले ते मध्यभागी. तर मंडळी, आता आपण हे पीस केले ते परतून घेऊया, म्हणजे दोन्ही बाजून चांगले शेकले जातील. तेल होतं काय का जरा असं वरून वरून
नको नको, तेवढ्यातच होईल.
जास्त तेल होतं, ऑइली होतील जास्त.
ऑइली पण जास्त फूड चांगलं नसतं आरोग्यासाठी,
तेवढ्याच चांगले लाल होऊ दे ते.
कारण विषय कसा होता म्हणजे मधले पीस तेवढे शिजतील आणि इकडचे वरचे आहेत ना ते तसेच राहतील. तर अशी आपली एकदम माशाची ही आहे फ्राय करायची. आणि आपले किती पीस आहे एकूण सर्व सांगतो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 33 पीस आपल्याला आज माशाची तळायचे.
ते तुझ्या मित्रांना पण न्यायचे आहेत म्हणून भरपूर आणलेस.
33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 44 पीस आहेत माशांचे तळायचे खास.
मित्रांची ऑर्डर आहे ना तुला,
मित्रांची ऑर्डर नाही, मला तिकडे खायला न्यायचे.
तिकडे खायला न्यायचे.
एक नंबर झाले पीस, मस्तच एकदम जबरदस्त. हे बघा पीस बघाल तर हे बघा शिजलेच बघा कसं ते, हे बघा जबरदस्त. हे बघा तर हे खातोय मी गरमागरम खातोय मस्त एकदम. एक नंबर आले, एक नंबर पीस झाले ते काढून घेतो लगेच. हे आपले मासे तळून झालेले आहेत पूर्ण मस्तपैकी. हे बघा. तर मंडळी आज आपला व्हिडिओ होता तो म्हणजे मासे तळण्याचा आणि नाही म्हटलं तर जड आहे एकदम, 40-45 पीस आहेत आणि तोपर्यंत घामटा निघाला एकदम आणि घामाघूम झालं एकदम. त्यावेळेला खरी या आईची व्हॅल्यू समजली, कारण इथं धगाजवळ बसायला म्हटलं तर गरम वाफा वगैरे मारतात आणि तेल पण गरम असतं, अंगावर वगैरे उडण्याची शक्यता असते. सो मंडळी हा माझा स्पेशल व्हिडिओ होता, संडे स्पेशल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स नक्की सांगा. लवकरच एका व्लॉगमध्ये व्हिडिओ. मस्त राहा, खुश राहा, काळजी घ्या. आणि पीस पण चांगले आहे बघा, मस्त झाले एकदम, शिजलेत हे बघा, बघाल तरी आई शिजलेत ना बघ, हे पीस एकदम पांढरे पांढरे ज्यावेळेला दिसतात, पांढरे पांढरे ज्यावेळेला दिसतात तेव्हा समजायचं की पीस चांगले शिजलेत.
चांगले एकदम कुरकुरीत झाले,
सो मंडळी इथेच थांबवतोय.
तळले गेलेत.